नमस्कार मित्रांनो, प्रभात समाचारच्या माध्यमातून मी आपल्याला एक अशी गोष्ट निदर्शनास आणून इच्छितो आहे की गेले अनेक दिवसापासून या ब्रिजचं काम चालू आहे आणि नागरिकांची असुविधा निर्माण झालेली आहे. कारण त्याचं कारण असं आहे की गेले पंधरा दिवसापासून ह्या रस्त्याचं काम किंवा ह्या ब्रिजचं काम हे बंद आहे. प्रभाग समिती ई कार्यक्षेत्रातील नालासोपारा पश्चिम प्रभाग सत्तावन्न मधील सम्मयपाडा शिव मंदिर जवळील नाल्यावरचं ब्रिज जे बांधणे आहे ते ठेकेदारांनी पंधरा दिवसापासून हे काम बंद ठेवलेलं आहे. आणि मी वरिष्ठ एक व्यक्तीला अधिकाऱ्यांना फोन करून विचारलं की हे ब्रिजचं काम बंद काय, तर त्याने मला असं सांगितलं की त्या ब्रिजची डिझाईन फायनल अजून झालेली नाही. म्हणजे ज्यावेळी याची निविदा निघालेली आहे, अंदाजपत्रक रक्कम फायनल झालेली असताना सुद्धा जर ह्या ब्रिजची डिझाईन जर अजून फायनल झाली नसतील तर कॉन्ट्रॅक्टरला, ठेकेदाराला हे काम कशा पद्धतीने महानगरपालिकेला ने दिलं गेलं आणि आता ते काम काय? कारण ह्या हा मेन मुख्य रस्ता जो आहे, अनेक गावांकडे जाणारा हा जो मुख्य रस्ता आहे आणि हा अरुंद रस्ता झाल्यामुळे अपघात होण्याचे बरेचसे चान्सेस आहेत. संध्याकाळच्या वेळेला पुष्कळ ट्रॉफिक इथे निर्माण होते. कारण ट्रॉफिकचं कारण असं आहे की इथल्या शाळा आहेत, गावातून जाणारे आहेत, जे कर्मचारी जे बाहेर कामासाठी जातात मुंबईला वगैरे, ते त्यांच्या टू व्हीलर वाहनाने गावाकडे जास्त प्रवास करत असतात. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेमध्ये पुष्कळची इथे ट्रॉफिक निर्माण होते. आणि तुम्ही पाहिलात तर तुम्ही पाहू शकता की फक्त हे काम खोदून ठेवलेलं आहे. पुश करून घ्या अंदर. हे पहा कशा पद्धतीने कामाला सुरुवात केली. मात्र कॉन्ट्रॅक्टरने हे काम घेतलेलं आहे किंवा अधिकाऱ्यांचा किंवा इथल्या कर्मचाऱ्यांचा महानगरपालिका प्रभाग समितीचा मला वाटतो इथे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि हा मुख्य जो नाला आहे हा नाला गेले अनेक वर्षापासून या नाल्यामुळे पाणी जे पास होत नव्हतं, त्यामुळे या इथल्या नाल्यांना किंवा साईनगरला फार त्रास होत होता. कारण साईनगरमध्ये अनेक घरांमध्ये म्हणजे ज्या अनेक बिल्डिंग आहेत त्यांच्या तळमजल्यापर्यंत पाणी साचत होतं. आणि या सर्वांची दखल घेऊन यापूर्वी पण आम्ही असे अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत आणि उपायुक्त सदानंद पुरव यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर पण आम्ही सांगितलं होतं की पाण्याचा प्रवाह हा कशा पद्धतीने इथे अडला जातोय. तर लवकरात लवकर ही गैरसोय महानगरपालिका आणि ठेकेदार कशा पद्धतीने, म्हणजे ह्या वसई विरार शहर महानगरपालिकेचे अशीच सर्व कामांची अवस्था आहे. त्यामुळे निवेदितानंतर वाढतात, त्याची रक्कम वाढते आणि कोण काय काम करते हे माहिती पडत नाहीत. त्यामुळे माझी अनेक कळकळीची विनंती आहे की अनेक लोकांनी ह्या समस्या मांडला, समोर न येता त्या समस्या पूर्ण कोण बोलू शकत नाही, सांगू शकत नाही. त्यामुळे प्रभात समाचारच्या वतीने मी महानगरपालिकेला असं आवाहन करतो की लोकांची जी गैरसोय आहे ती लवकरात लवकर दूर करावी. आता पूर्ण नाल्याचं काम आणि गेले अनेक दिवस म्हणजे पंधरा दिवसापासून ते बांधकाम अं, बंद पडलेलं आहे. म्हणजे बांधकाम ऑलरेडी केलंच नाही, फक्त खोदकाम करून काम ठेवलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने त्यामुळे खोदकाम केल्यामुळे ह्या परिसरातील अं, प्रादुर्भाव वाढला. कसं आहे, मच्छर मच्छर पुष्कळ व्हायला लागले, अं, पाणी साचलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावरती मच्छर अं, जास्तीत जास्त उत्पत्ती होत आहे आणि त्यामुळे इथले नागरिक त्रस्त आहेत. अं, महानगरपालिकेच्या संबंधित डिपार्टमेंटने, बांधकाम डिपार्टमेंटने हे लवकरात लवकर याची काळजी घेऊन हे अं, लवकरात लवकर काम जे थांबलेलं आहे ते अं, कशा पद्धतीने अं, लवकर सुरू करून नागरिकांची गैरसोय दूर करता येईल याची काळजी घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.